हाय, नमस्कार. Sangitakitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोबीची भाजी. तर त्यासाठी मी एक मध्यम आकाराचा कोबी बारीक कट करून घेतला आहे आणि हरभऱ्याची डाळ थोडा वेळ पाण्यात भिजत ठेवली आहे. त्यासाठी मी कढीपत्ता घेतला आहे थोडासा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर चला मग सुरुवात करूया. गॅसवर मी कढई ठेवली, त्यामध्ये तेल घालून घेतलं आहे. आपलं तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे मोहरी घालून घेऊया. जिरे मोहरी तडतडले की त्यामध्ये कढीपत्ता घालून घेऊया. कढीपत्ता थोडासा परतून झाला की त्यामध्ये आपण मिरची आणि लसूणचं वाटण घालून घेऊया. वाटण तेलामध्ये परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण कट केलेला कोबी घालून घेऊया आणि त्यालाही परतून घेऊया. कोबीला मिक्स केल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद पावडर घालून घेऊया आणि आता पुन्हा एकदा त्याला मिक्स करून घेऊया. आता आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. आणि आता आपण हरभऱ्याची डाळ घालून घेऊया. डाळ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण कोबीला मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर दोन ते तीन मिनिट कमी गॅसवर आपण कोबीला परतून देऊया, झाकण ठेवूया त्यावर. दोन ते तीन मिनिट वाफेवर आपला कोबी शिजल्यानंतर त्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया आणि परतून घेऊया.
आणि अशा पद्धतीने आपली कोबीची भाजी तयार झाली आहे. खूप झटपट आणि सोप्या पद्धतीने तयार होणारी कोबीची भाजी आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने नक्की तयार करून बघा. आता आपण सर्व करूया चपातीसोबत किंवा भाकरीसोबत. तर तुम्हीही अशा पद्धतीने कोबीची भाजी नक्की तयार करून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा संगीता किचनला आणि कमेंटही करा. धन्यवाद.